पारंपरिक सणाच्या माध्यमातून महिलांनी एकत्रित यावे - सौ नीतू संजय पाटील यड्रावकर. भारतीय संस्कृतीमध्ये पारंपरिक सणाचे महत्त्व खूप मोठे आहे. आपल्याकडे साजऱ्या केलेल्या सणामधून काही ना काहीतरी घेण्यासारखे असते. भारतीय संस्कृतीची जोपासना आणि त्या त्या ऋतूमध्ये साजरे होणारे सण आणि उत्सव अतिशय महत्त्वाचे असतात. अशा सणांमधून केवळ संस्कृती नाही तर मानवी आरोग्याची काळजी घेऊन जा. त्या सणांमधून त्या सणांमध्ये वेगवेगळ्या आहाराची निवड केली जाते. भारतीय सण उत्सवाचे आगळेवेगळे महत्त्व आहे. अशा सणांमधून महिलांनी एकत्रित येऊन हे सण आणि उत्सव साजरे करावेत. यातूनच समाज निर्मिती होत असते आणि आनंदाचे व चैतन्याचे वातावरण निर्माण होते. शिवाय सण उत्सवांच्या निमित्ताने सर्वांना एकत्र येता येते, असे उद्गार सौ नीतू संजय पाटील यड्रावकर यांनी काढले. मकर संक्रांतीनिमित्त जयसिंगपूर शहरातील लक्ष्मी रोडवरील विकास कॉलनी येथील यशस्वी महिला बचत गटाच्या वतीने आयोजित केलेल्या हळदी कुंकू समारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. विकास कॉलनीमधील यशस्वी महिला गटाच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे अतिशय नेटके आयोजन केले होते. विकास कॉलनीबरोबरच शेजारच्या अन्य हाऊसिंग सोसायटीमधील महिला भगिनी देखील या समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यशस्वी महिला बचत गटाच्या वतीने यावेळी सौ नीतू संजय पाटील यड्रावकर यांचा स्वागत व सन्मान करण्यात आला. तिळगुळ वाटप आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली.
मोठ्या त्याचबरोबर वेगवेगळ्या स्टॉल असतील किंवा खाण्याचे स्टॉल असतील, ती सगळ्याची सुद्धा ती इथं या ठिकाणी स्टॉल असतील. त्याचबरोबर महिलांसाठी म्हणून सुद्धा आपण गेल्या वर्षीप्रमाणे पैठणी महोत्सवाचा कार्यक्रम आणि बाकीची विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून हा वार्षिक महोत्सव अशा पद्धतीचा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा वार्षिक महोत्सव जसा शेतकऱ्याला सुद्धा करता यावा अशा पद्धतीची संकल्पना घेऊन हा कृषी महोत्सव आपण या ठिकाणी <clears throat> करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला.